इयत्ता पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. अभ्यासासाठी आपल्याला वेळ वाढला कसा समजून घेऊया. आजच शासनाचा या ठिकाणी अत्यंत महत्वाचं एकाच पेजमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सांगितलंय की इयत्ता पाचवी आणि आठवीची परीक्षा जी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला होणार होती, तर ती परीक्षा कधी होणार आहे ते आपण समजून घेऊया. चला, सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांना मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीमध्ये मी प्राध्यापक नवनाथ गीते आपल्या सर्वांना नमस्कार. आणि या महाराष्ट्रातलं शालेय स्पर्धा परीक्षेचं एक नंबरचं व्यासपीठ, जिथं विद्यार्थी नाही विद्यार्थ्यांचे मेंदू घडवले जातात. चला या समजून घेऊया आपली परीक्षा कधी होणार आहे. पहा, प्रसिद्धी पत्रक आहे इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस साठी. विषय काय? परीक्षा परिषदेमार्फत पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी ही दिनांक आठ दोन दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात आली होती. म्हणजे ठरलं होतं आपलं परीक्षा परिषदेचं आठ दोन दोन हजार सव्वीस ला घ्यायची. बर, आता पुढं वाचू. तथापि संदर्भ क्रमांक दोन अन्वये, हे जाऊ द्या संदर्भ क्रमांक, एवढ्या खोलात जाऊ नका. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड तर्फे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा C T E T, Central Teachers Eligibility Test, ही शिक्षकांसाठी बरं का, पोरांसाठी नाहीये. पोरांना शिकवण्यासाठी मास्तरची पात्रता परीक्षा म्हणजे सीटीईटी किंवा टीईटी असते. तर सीटीईटी ची परीक्षा आहे त्या दिवशी कधी? आठ तारखेला. जर शिक्षकांचीच परीक्षा विद्यार्थ्यांच्या पोरांच्या परीक्षेच्या दिवशी आली तर मग आधी प्रायोरिटी कोणाला द्यायची? तर शिक्षकाला द्यावं लागेल. शिक्षकच आपल्याला सुपरविजनला नाही राहिले तर काय करायचं? म्हणून शासनाने असा निर्णय घेतलाय की आठ दोन दोन हजार सव्वीस रोजी आयोजित केले आहे सदर परीक्षेस राज्यातील अनेक प्राथमिक व माध्यमिक शिक्षक प्रविष्ट झालेले असल्याने त्यांना सदर परीक्षा देता यावी. म्हणजे शिक्षकांना पहिले परीक्षा देता यावी याकरिता पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती म्हणजे पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे आठवी दिनांक आठ दोन दोन हजार सव्वीस ऐवजी कधी होईल? नवीन तारीख लिहा, बावीस दोन दोन हजार सव्वीस. सगळे दोन दोनच आहे. हे पहा, दोन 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 एकच सहा आहे.
हा, याचा अर्थ तीनशे पैकी ह्या वर्षी तुम्ही सगळ्या दोनशेच्या रेंजच्या पुढेच आहेत. काळजीच करू नका. आणि म्हणून राज्याच्या यादीमध्ये यायचं असेल तर Master Mind Scholarship Academy application install करा, नाव, number, email I D register करा आणि सध्या फक्त पंधराशे रुपयामध्ये इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी, इयत्ता आठवी, इंग्लिश मीडियम, मराठी सेमी कोणत्याही माध्यमाचा विद्यार्थी यासाठी मार्गदर्शनासाठी प्रविष्ट होऊ शकतो. त्याचबरोबर मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीमध्ये टेस्ट सिरीज दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस चे शासनाचे सर्व पेपर एकदम जबरदस्त पद्धतीने अनालिसिस करण्याचं काम चालू आहे. या टेस्ट सिरीज मध्ये या फक्त पाचशे रुपयामध्ये हे दहा वर्षांचे पेपर आपण अनालिसिस करतोय. चला, हे अपडेट तुम्हाला द्यायचं होतं, हे अपडेट तुम्हाला कायम दिलं जाईल, कारण इथं मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी या महाराष्ट्रातला एक दर्जा आहे, ब्रँड आहे, स्टेटस आहे. आणि म्हणून शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना घडवा, कारण आयुष्यासाठी आणि भविष्यासाठी शालेय स्पर्धा परीक्षा महत्वाची आहे. थांबतो याच ठिकाणी, आपली रजा घेतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.